पाहू शकता ड्रेस किती सुंदर झालेला आहे. मी तुम्हाला ह्याचं कटिंग सुद्धा दाखवलेलं आहे, स्टिचिंग सुद्धा दाखवलेलं आहे. ही जी पॅन्ट दिसत आहे तुम्हाला, ही पॅन्ट सुद्धा कटिंग दाखवलेलं आहे. तर ह्या पॅन्टला बेल्ट लावलेला आहे, पाठीमागे इलास्टिक लावलेले आहे. आता इथे ड्रेस पाहू शकता, ड्रेसला एक सुद्धा रिंकल इथे मुंद्याच्याच जागी आलेली नाही आहे. पाठीमागे बॅक पाहू शकता किती सुंदर पद्धतीने बसलेला आहे. समोर सुद्धा पाहू शकता की अगदी परफेक्ट फिटिंग हा ड्रेस झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला मी हे कटिंग व स्टिचिंग दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जर माझी जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. अगदी परफेक्ट पद्धतीने ही डिझाईन सुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे की कशा पद्धतीने तुम्हाला जर कपडा कमी असेल तर कशा पद्धतीने तुम्हाला डिझाईन बनवता येते. हेच कापड वापरून मी बॉटम सुद्धा लावायचा इथे दाखवलेला आहे, बॉटम सुद्धा मी लावलेला आहे. तर अजून ह्यात भरपूर व्हरायटी करता येते, पण सुरुवात आहे, बिगिनर आहेत, नवीन शिकाऊ आहेत, तर त्यांना जमणार नाही सर्व. त्यासाठी आपण हळूहळू स्टेप बाय स्टेप जात आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडत असतील तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.
नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी तुम्हाला जो ड्रेस घातलेला आहे त्याचा नेक कसा बनवलेला आहे ते तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगते. गळ्याची रुंदी ही पावणे तीन इंच ठेवली होती, गळ्याची उंची सहा इंच ठेवली होती. सहा प्लस अर्धा इंच तुम्ही ते वाढवू शकता, कारण शिलाईसाठी अर्धा इंच कमी होतो. तर आता पुन्हा मी काय करते की याचा मध्य घेते व त्याच्या खाली अर्धा इंच घेते व गळ्याला आकार देते. अशा पद्धतीने आकार द्यायचा असतो गळ्याला. तुम्हाला थोडासा कमी हवा असेल तर कमी करू शकता, मोठा हवा असेल मोठा करू शकता. आता इथून मी एक एक इंचने अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. एक एक इंचने पहिल्यांदा खुणा करून घेतलेले आहेत. नंतर मी फक्त अर्धा इंच गॅप ठेवलेला आहे मध्ये व पुन्हा गोलाकार आकार दिलेला आहे. पुन्हा दीड इंच, पुन्हा एक इंच सोडून मी आकार दिलेला आहे. अशा पद्धतीने दोन पॅच मी काढून घेतलेले आहेत इथे. तर हे पॅच जे काढलेले आहेत ते आता कट करून घ्यायचे आहेत. मधला जो पोर्शन आहे तिथे आपल्याला ती डिझाईन जी बनवलेली आहे ते मधल्या पोर्शनमध्ये आपल्याला अटॅच करायचे आहे. त्यासाठी मी ते मधला पोर्शन जो आहे तो थोडासा कट करून घ्यायचा आहे फक्त, बाकी सगळी आपली शिलाई आहे ती लावायची आहे. तर आता इथे जो आहे तो एक पार्ट व दोन पार्ट असे आपले दोन पार्ट निघतील. पहिल्यांदा हा जो आहे तो आतला गळा झाला, त्याच्यानंतर मध्ये आपण जो कट करून टाकणार आहोत तिथे आपण खिडक्या ज्या म्हणजे आपण डिझाईन बनवलेली आहे तिथे आपल्याला ॲडजस्टमेंट म्हणजेच डिझाईन बनवायची आहे. नंतर हा दुसरा गळा म्हणजेच काय तर त्याच्यावरती आपण नंतर गोट घेऊन पुन्हा आपण त्या पद्धतीने करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले दोन नेक जे आहेत ते तयार झालेले आहेत. याला मी कॅनव्हास लावून घेते. कॅनव्हास जे आहे ते कपड्यावरती मेन फॅब्रिकवरती चिटकवून घेते व कडेने टीप मारून घेते.
आता अशा पद्धतीने कॅनव्हास जो आहे तो मी कपड्यावरती अशा पद्धतीने प्रेस करून घेतलेला आहे. जर तुम्हाला प्रेस करायचा नसेल तर अशा पद्धतीने फक्त ठेवायचा आहे व साईडने टीप मारून घेतला तरीसुद्धा चालेल, पण प्रेस केल्यामुळे काय होतं की काम अगदी उत्तम होतं व छान होतं. तर त्यासाठी अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, कडेचे कापड जे आहे ते थोडंसं आपल्याला कट करायचं आहे, एक्स्ट्रा जे आहे ते. आता नंतर दुसरा जो पॅच आहे तो सुद्धा अशाच पद्धतीने इथे आपल्याला इस्त्रीच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे चिटकवून घ्यायचा आहे. जो चकाकी भाग असतो तो खाली ठेवायचा व सरळ म्हणजेच आपल्याला जो चकाकी भाग असतो तो चिकटला जातो, तो आपल्या कपड्यावरती ठेवायचा. उलटा ठेवला तर इस्त्रीला ते चिटकून जाईल. तर आता इथे मी टीप मारून घेते. एक्स्ट्राचं अर्धा इंच सोडून कापड मी कट करून घेते. आता इथे हे जे पॅन्टचं कापड आहे ती पहिल्यांदा पॅन्ट कट करून घेतलेली आहे आपण, कारण मी तुम्हाला पॅन्टचं कटिंग स्टिचिंग सर्व दाखवलेलं आहे. आता सरळ पट्टी जी आहे ती काढून घेते मी इथे. आता इथे गोट तयार करायचा आहे आपल्याला. तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं येत असेल तर तुम्ही माझ्यापेक्षाही चांगलं डिझाईन बनवू शकता. मी माझ्याकडे जी कला आहे ती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. तुम्ही माझ्यापेक्षाही हुशार असाल असं मला वाटतं, तर तुम्ही माझ्यापेक्षाही सुंदर पद्धतीने शिवू शकता, शिलाई करू शकता. आता याचा मध्य घ्यायचा आहे व याचाही मध्य घेऊन अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता हा जो त्याच्यानंतरचा जो पॅच लावायचा आहे तो आहे हा, तर ह्याला सुद्धा साईडने अशा पद्धतीने टीप मारून घ्यायचे आहेत. आता एक्स्ट्राचं कापड अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे.
आता आतून सुद्धा टीप मारून घेते मी व एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करते. अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते पलटी करून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा जे आहे ते साईडने टीप मारून घ्यायची आहे. मी कडेने टीप मारत आहे पहा, आतल्या साईडने न मारता कडेने टीप घेतलेली आहे पहिल्या पॅचला. आता दुसऱ्या पॅचला पण आतून म्हणजे त्याच कडेने आतल्या साईडने टीप मारत आहे. मध्ये जे अंतर आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला तिथे डिझाईन बनवायची आहे. आता इथे अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे. आता डायरेक्ट गोटच घेते इथे मी. तर आजच्या भागात आपण पॅच कसा बनवायचा ते पाहूया. नंतरच्या भागात आपण नेमका पॅच बनवलेला असेल व पूर्ण स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते पाहू, कारण एकाच व्हिडिओमध्ये सर्व होणार नाही, तर व्हिडिओ मोठे होतात, मग पाहायला बघत नाहीत कोण, तर त्यासाठी हे थोडे थोडे व्हिडिओ अशा पद्धतीने करून टाकावे लागतात. जर कुणाला शिकण्याची अगदी मनापासून इच्छा असेल तर पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा, कारण घरी बसून तुम्हाला हे अगदी फ्रीमध्ये शिकवलं जातं. तर माझे ऑनलाईन क्लाससुद्धा असतात, तर तुम्ही ऑनलाईन क्लासला सुद्धा जॉईन करू शकता. अशा पद्धतीने गोट घ्यायचा आहे.
आता याला सुद्धा कडेने पलटी करून घ्यायचं व गोट घ्यायचा आहे. पहिल्यांदा एक आकार कट करूया कारण आतला आकार दिसत नव्हता. एक आकार मी इथे अशा पद्धतीने कट करते. आता अशा पद्धतीने ठेवायचं आहे व परत कडेला गोट घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे मला कापड पुरलं नव्हतं, थोडासा गोटला कापड कमी झालं माझं. पहा किंचितसं कापड उरलं, पण ते शिलाईमध्ये आपलं जिथे आपण जोडणार आहोत शोल्डर तिथे आपले जाईल. तर मी ते अशा पद्धतीने कात्री मारून घेतलेली आहे, पुन्हा गोट मारून घेतलेला आहे. सरळ पट्टीचा सुद्धा गोट किती सुंदर येतो तुम्ही पाहू शकता. अगदी छान असा गोट तयार होतो सरळ पट्टीचा. तर आता हे मध्ये जे गॅप राहिलेला आहे तिथे आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर ती डिझाईन बनवण्यासाठी आपण नॉट तयार करून घेऊया. अशा पद्धतीने सरळ पट्ट्या घ्यायच्या आहेत, त्याची नॉट म्हणजेच आपण अशा पद्धतीने नॉट बनवायची आहे व एक साईजच्या एक दीड इंच अंतराच्या कट करून घ्यायच्या आहेत. दीड दीड इंचाच्या अंतरावरच्या कट करा. आता इथे अशा पद्धतीने लावायचे आहेत पहा. अशा पद्धतीने सर्व आपण अंतर सोडून लावत जायचं आहे. अशा पद्धतीने पुन्हा त्याच्यावरती जोडायचं आहे व इथे आपण सुईच्या धाग्याने जोडून घ्यायचं आहे, म्हणजे ही आपली डिझाईन तयार होईल. आता मी ते सर्व तयार केलेलं आहे. आता ही आतली टीप मारून घेते. अगदी व्यवस्थित अंतर ठेवून टीप मारायची आहे इथे.
तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न केलात म्हणजे तुम्हाला जमेल. जमणार नाही असं काही नसतं, पण प्रयत्न करायला आपण मागे पडतो, त्यामुळे जमत नाही. थोड्याशा चुका होतील पण आपण त्यातून काहीतरी शिकू, त्यासाठी प्रयत्न करण्याची सवय करा. काय कापडच खराब होईल, एखादा ड्रेस खराब होईल, एखादं कापड खराब होईल, याच्या व्यतिरिक्त काही होणार नाही. पण तुम्हाला अनुभव जो येईल त्यातून तुम्ही भरपूर काही शिकाल, त्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने मी मध्ये एक एक धागा सोडून मी टीप मारत, आपण जसं डिझाईन बनवतो त्या पद्धतीने इथे धागे धाग्याने डिझाईन बनवत आहे. मी लाल धागा वापरलेला आहे कॉम्बिनेशनसाठी. तर त्याच्या आतमध्ये आता मी कापड लावणार आहे. जर तुम्हाला अशाच पद्धतीने ओपन ठेवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ओपन ठेवू शकता, पण मी ते कापड जॉईन केलेलं आहे. आता इथे अशा पद्धतीने कापड जे आहे ते मी खाली ठेवलेलं आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने ओपन सुद्धा ठेवू शकता, छान दिसतं तसंही. पण मी ते कापड जे आहे ते अटॅच करत आहे. अशाच पद्धतीने पाठीमागचा ही नेक मी पलटी करून घेतलेला आहे. एक इंचाचा दीड इंचाचा नेक घेतलेला आहे. आता याचा मध्य घ्यायचा आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली तशा पद्धतीने मापे टाकलेली आहेत. आता अशा पद्धतीने ठेवून आपण गळा पलटी करून घेणार आहोत. आता इथे दाबटीप घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुंदर असा माझा पॅच जो आहे तो तयार झालेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व छान छान जो ड्रेस तयार होणार आहे तो सुद्धा पूर्ण कसा शिवला ते पुढच्या.